आमच्या घराच्या खिडकीतून ही दिसणारी मुंबईची लोकल. काल रात्री मी इडल्यांसाठी पीठ ठेवलं होतं आणि आज सकाळी मी नाश्त्यासाठी इडल्या बनवते. आज आमच्या घरी पाईपलाईन गॅस कनेक्शन केलं.
हॅलो, गुड इव्हनिंग. मी Vrushali More म्हणजेच तुमची सिंधू कन्या आणि माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर ना आता गणपती जवळ जिलो काहीच दिवस रवले असत आणि आमका गावाक पण आधी लवकर जाऊचा असा आणि काही शॉपिंग केलेली ना नाही म्हणजे थोडीशी ह्याच्या आधी म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, थोडीफार मी शॉपिंग केले होते, काकींसोबत गेले होते आणि नंतर सागरसोबत गेले होते. आणि अजून बराच काय काय माका घेऊचा असा, कारण कसं आम्ही लहान होतो ना तेव्हा मुंबईवरनं वगैरे कोणतरी येतं तेव्हा असं म्हणजे वाटायचं आपल्या की यार मुंबईवरनं येतं, आपल्या कोणतरी काहीतरी घेऊन येऊ गया असं माका वाटायचं. मग मी आता रवला केलंय म्हणजे माका पण वाटतं की आपण मुंबईत असो ना तर काहीतरी आपल्या गावा म्हणजे गावच्या माणसासाठी घेऊन जायचं छोटा मोठा. तर ना ह्या म्हणजे मी स्पेशल मार्केटमध्ये ह्यासाठी जाते की आमच्या घरात एक छोटूसा गोडूला एक बाळ असा जा <laughs> तुमका पण माहितीच असा, ज्याच्यावर आम्ही जेवढी प्रेम करतो तेवढीच तुम्ही पण करतास, आमचं जाई बाळ. त्याच्यासाठी ना म्हाका असो गणपतीसाठी असो छान असो ड्रेस घेवचो असा खूप दिवसापासून माझ्या मनात असा आणि एक दोन सबस्क्रायबरांनी पण म्हाका सांगितल्यानी होती की जाई कसं असं ड्रेस घे, खूप छान दिसत. तर मी खूप सर्च करत होतोय की खंय भेटात काय. तर आज मी आणि सागर आम्ही आता मार्केटमध्ये जातो, तर मी काय काय घेते तर मी तुमका दाखवतेच. चला बाय, जाऊया. भरपूर पाऊस पडता, दोन दिवस झाले. एवढे चांगले कपडे आणि पावडर लावून काय उपयोग सागर?
हा.
एवढ्या पावसात म्हटला एवढे चांगले कपडे आणि मेकअप करून काय उपयोग?
पाऊस नसताना तरी काय उपयोग असता?
<laughs> माका वाटलं तू काय ते बोलणारच. पूर्ण काळोख केला नसा आणि दोन दिवस तर पाऊस पडताच.
मस्त गारगार पाऊस पडत होतो, तर सागरला म्हटला की आपण वडापाव खाऊया. तर पावसात वडापाव खाण्याची मजा काय वेगळीच असा आणि आम्ही जेव्हा जेव्हा ह्या साईडने जातो तेव्हा तेव्हा इथलो वडापाव खातो. आम्ही पोचलो दादर मार्केट आणि सगळ्यात पहिला आम्ही इलो जाईसाठी ड्रेस बघू.
हे दोन अडीच वर्षाच्या मुलीपर्यंत आहेत ना, पण हे थोडं मोठं.
हम्म.
हा, त्यापेक्षा तो कलर चांगला वाटतोय ना, तुला काय वाटतं?
जाईसाठी तर आम्ही ड्रेस घेतलो असा, तर तुमका थोड्याच दिवसात म्हणजे गणपतीच्या दिवशी तुमका या ड्रेसमध्ये आमचं जाई दिसतच. अं, आता आता काय घेऊचा सागर?
बोलू आणि कॅमेरा
<laughs> बोला बोला.
तुमका दिसत गणपती.
<laughs> चला बघू मग. बापरे भरपूर पाऊस, त्यामुळे आमची काही शॉपिंग करून होत नाही हा. रेनकोट काढून आणि रेनकोट घालूनच आमचा टाइम सोपलो.
दुकानं बंद झाली तोपर्यंत.
दुकानं बंद झाली तोपर्यंत. आणि तेवढ्यात आमका गावले आमच्या गाववाले हे गजालीसाठी धावले हे. तर आता दुकानं बंद होतात, पाऊस पण असा, काय शॉपिंगच होत नाही हा. बघूया. <laughs> आम्ही जे ड्रेस घेतलो ते आमचेच गाववालेच निघाले आणि पाऊस पण भरपूर असा. तर माका आता बांगड्या घेऊचे असत, तर मी आता इले बांगड्या घेऊ. बांगड्या माझ्यासाठी, वहिनींसाठी आणि आईंसाठी काचेच्या बांगड्या घेतल्यात, नेलपेंट घेतली आहे आणि मेहंदीचा कोन घेतलाय.
कुर्ता
अरे संसार संसार
कुर्ता बघ ना, कुर्ता
काय, चल बघूया, हे ठेवूया आणि जाऊया बघायला. बाई बांगड्या आहेत हा. मी सागरला कुर्ता घ्यायला आलोय.
तो आणि फोर्टी फोर्टी टू जातोय.
सागरसाठी कुर्तो, एक टॉवेल, तसे संसाराच्याच गोष्टी घेतो, अजून काय संपत नाहीत म्हणा. काय रे, चला.
चला घरी जेवणाचा बा.
<laughs> आता जाऊन कुठे बनवणार?
हाफ पॅन्ट शंभरची आणि जेवण चारशे हजार.
<laughs>
खरेदी
नाही काय म्हणतात तो, आटाण्याचो कोंबो आणि बारण्याचो मसालो, चारण्याचो कोंबो आणि बारण्याचो मसालो.
शॉपिंगला इल्लो सुरुवाती कधी एकदम काय इल्लो आता एवढा सामान मी कसा घेऊ?
बाई मरणाचो पाऊस. देवा
अरे भरपूर सामान आहे भिजणार.
देवा.
अगं घे.
देवा. तसो दुपारपासून पाऊस वाईच कमी होतो म्हणून आम्ही बाहेर पडलो, पण मध्ये येत होतो मध्ये जायत होतो. आता येताना आमका जरा भरपूर पाऊस गावलो, तर तशी पावसामुळे जास्त शॉपिंग करूक नाही भेटली आणि आम्ही जरा लेटच गेलेलो, त्यामुळे सगळी दुकानं बंद झाली. तर बाय बाय. <laughs>